Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
मारहाण प्रकरणी श्याम लाखेसह चौघांना शहापूर पोलिसांनी केली अटक, दोन दिवसांची पोलीस कोठडी. रेकॉर्डवरील गुन्हेगार श्याम लाखे याने खंडणीसाठी जबरदस्तीने गाडीवर बसवून घरात आणून चार मुलांना बंद खोलीत अमानुष्य मारहाण केल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी अटक केलेल्या श्याम लाखेसह चौघांना आज शनिवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तर एका अल्प मुलांचे हातपाय धरल्याचे तर अर्धनग्न अवस्थेत लाखे याने खाली झोपवून त्या मुलाच्या मानेवर पाय ठेवून लोखंडी पाईपने केलेल्या जबरी मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने शहरात खळबळ उडाली. जीवघेण्या या मारहाणीत रावसाहेब प्रकाश वड्डर वय एकोणीस याच्यासह चार मुले सर्व राहणार जय भीमनगर इचलकरंजी जखमी झाली आहेत. मुलांचे अपहरण करून ही मारहाणीची घटना लाखे याच्या घरी दत्तनगर गल्ली नंबर चारमध्ये घडली होती. या प्रकरणी शहापूर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर श्याम रंगराव लाखे वय पंचेचाळीस, आदित्य नरेश लाखे वय अठरा, सूरज उर्फ शंकर रमेश जावळे वय चोवीस, तिघे राहणार भाटलेमळा इचलकरंजी व जगदीश विक्रम जावळे वय तेवीस राहणार लाखेनगर यासह एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले होते. अटक केलेल्या चौघांना न्यायालयासमोर हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.